राज आणि रश्मी एकमेकांवर खूप प्रेम करत होते. दोघेही एकाच कॉलेजमध्ये होते, त्यामुळे त्यांचा अधिकतर वेळ एकमेकांच्या सहवासातच जात असे. रश्मी दिसायला खूपच सुंदर व मोहक होती. मुलं तिला कॉलेजमधील बेस्ट मॅरेज मटेरियल असं म्हणायची. त्यामुळे राजसोबत तिचं दिसणं अनेकांना खटकायचं. त्या दोघांना मात्र कोण काय बोलतं याचा कधीच फरक पडला नाही. दिवसेंदिवस त्यांचं प्रेम अधिकच बहरायला लागलं होतं. एकांतात गार्डनमध्ये, कधी तलावाकाठी तर कधी कपल्स पॉइंटवर ते दोघे अधिकच जवळ यायचे. एकमेकांच्या मिठीत येणे, हळू चुंबन घेणे, तासन तास एक दुसऱ्याच्या डोळ्यात बघत राहणे हे त्यांचे नियमित कार्य झाले होते. एक दिवस राजचे आई वडील बाहेरगावी गेले होते. घरी कुणीच नव्हतं. राजने चक्क धाडस करून रश्मीला त्याच्या घरी बोलावले. रश्मी यायला तयार नव्हती, पण न राहून तिची प्रेम ओढ राजकडे तिला घेऊन आली. ती तर खूप सुंदर नटून थटून आली होती. तिला बघून राज वेडा झाला. प्रेमाच्या नशेत डुबण्याची वेळ अखेरीस आली होती. त्याने तिला त्याच्या रूममध्ये नेले. तिचे सौंदर्य पाहून राजचे इंद्रिय कधी नव्हे तेवढे हलचल करीत होते. राजने तिला मिठीत घेतले आणि सर्व शक्तीनिशी तो तिच्या आतुरलेल्या ओठांवर तुटून पडला. प्रेमाचा उत्तुंग शरीर एक झाल्याशिवाय नाही हे कळल्यावर ते दोघे नकळत विवस्त्र झाले. रश्मी राजच्या इंद्रियावर स्वार झाली. तिने तिचे लांब केस मोकळे सोडले व राजच्या हार्मोन्सना उत्तेजना दिली. राजही रश्मीच्या सुडौल स्तनांचा आकार मापण्यात व्यस्त होता. तेवढ्यात राजचे वडील त्यांच्या जवळच्या चावीने दार उघडून हळूच आत आले. राजच्या रूमपर्यंत गेल्यावर दारातून त्यांनी दोघांना विचित्र अवस्थेत बघितले. राज असे जोरात ओरडले. दोघेही नशेतून बाहेर आले. रश्मीने कपडे घालून मान खाली घालून सरळ तेथून पळ काढला. राज काहीच बोलू शकत नव्हता. वडील बोलले, शेजारच्या काकांनी सांगितलं तुमचा मुलगा तुमच्या मागे काय कारनामे करतोय, घरी या बघा, म्हणून मी आलोय. दुसऱ्या दिवशी राजच्या वडिलांनी त्या मुलीचा पत्ता लावला. तिच्या बापाला पण तिच्याबद्दल सांगून आले. रश्मीने तिसऱ्या दिवशी आत्महत्या केली. राजही कुणालाच तोंड दाखवू शकत नाही. तो डिप्रेशनमध्ये गेला. मित्र हो, होतात तरुण मुलांकडनं चुका, अतिस्वाभाविक व नैसर्गिक आहे ते. वयात आल्यावर कळत नाही काय योग्य काय अयोग्य. पण तुम्ही चुकूनही ते शेजारचे काका बनू नका किंवा असे वडील जे स्वतः तिथे जाऊन तरुणांना लज्जित करू पाहतात. फोन करून मी घरी येतो आहे असं सांगून सुद्धा त्यांनी ती वेळ टाळता आली असती. इथे दोन तरुणांच्या आयुष्याचेच फक्त वाटोळे झाले नाही तर दोन परिवार सुद्धा दुःखग्रस्त झालेत. कथा कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.